योगायोग जसं नानांनी सांगितलं, एक योगायोग असतो जीवनामध्ये, तसा आज आदरणीय दत्तू काकांच्या जीवनातला एक योगायोग असा आहे का ते 72 वर्षाचे झाले. त्यांच्या 69व्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला पूजनीय सद्गुरू चंद्रशेखरजी महाराज यांची कीर्तन सेवा सुंदर अशी झाली होती. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. बर, या ठिकाणी आणि योगायोग असा आहे की म्हणून काका आता काकांचा वाढदिवस साजरा का करायचा इथे, कारण त्यांच्या कुटुंबामध्ये दोन दुःखद घटना पाठीमागे झाल्या होत्या, नाहीतर आजही तिथं मोठा सोहळा असता. त्यांच्या भाऊजाई ज्यांच्या जीवनाचा आधार काकांच्या जीवनामध्ये मोठा होता त्यांचं जाणं झालं. आत्ता पुन्हा एक दुसरी घटना, आणि म्हणून काका त्या इच्छेत नव्हते, पण काकांना म्हणलं आम्हाला थोडंफार संत सेवकाचं पूजन करणं आमच्या सद्भाग्यात असावं, म्हणून मी अगोदर माधव मामांची परवानगी घेतली. केलं तर म्हणले उत्तमच, कारण ह्या मंदिराला सुरुवात प्रारंभ झाल्या झाल्याच काकांची 5000 रुपये सुद्धा वर्गणी, हे लक्षात ठेवा. म्हणजे काकांची वर्गणी कुठं नाही असं स्थान नाही, काकांचं अन्नदान कुठं नाही असं स्थान नाही. म्हणून एक प्रथमदर्शी, मी लाखाने सांगत नाही त्यांची किती बेरीज होईल ते मला तुम्हालाही कळणार नाही. काका वगैरे सगळे आपण तालुक्यातली सर्व मंडळी आपण हजर आहात, म्हणून सर्वांच्या साक्षीने नारायणगावकरांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना शाल श्रीफळ देऊन हार घालून आणि काकांचं आपण पूजन करावं. या माधव मामा, या सर्व तुम्ही सर्व नाना आहेत, सर्वांच्या साक्षीने या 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 सर्व या. हा हार घ्या.
ठीक वरदा विठ्ठल श्री ज्ञान तुकाराम हरिनाथ भगवान की जय.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. काकांना नामदेवरायांच्या भाषेत अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझिया सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कवणी काळी, ही संत मंडळी सुखी असो, अहंकाराचा वारा नलगो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकांशी नामा म्हणे तया असावे कल्याण ज्या मुखनिदान पांडुरंग. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
काय वाचा मने झाला विष्णुदास, काय वाचा मने झाला विष्णुदास,
काय वाचा मने झाला विष्णुदास, काय वाचा मने झाला विष्णुदास,
काय वाचा मने झाला विष्णुदास, काय वाचा मने झाला विष्णुदास,
काय वाचा मने झाला विष्णुदास, काय वाचा मने झाला विष्णुदास.